तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक असा पॉवर वीडर घेऊन आलो आहे आणि जो पॉवर वीडर शेतकऱ्यांना सर्व शेतीची कामं करेल आणि आपली आंतरमशागतीची टोटल कामं करता येते आणि शिवाय त्याच्याबरोबर आपण अवजारही दिलेत. तर याची किंमतही आपण जाणून घेणार आहे, किती आहे काय, किती HP आहे तो पण जाणून घेणार आहे. तत्पूर्वी आपण ज्या शेतकरी मित्रांना आपण हा पॉवर वीडर दिलेला आहे त्यांनी कशात वापरणार आहेत, काय कशासाठी घेतला आहे हे पण आपण त्यांच्याकडून जाणून घेणारच आहे. सुरुवातीला नाव सांगा आपलं.
पांडुरंग बळीराम ठेंगल, मिटकलवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां,
हा पॉवर वीडर आपण बारक्या म्हणजे रेगासाठी घेतलेला आहे. रेग, रोटावेटर, फन हे करण्यासाठी घेतलेला आहे.
म्हणजे रेक कशाची रेक मारायची?
ऊसाची.
ऊसाची रेक मारायची.
हां, 4 पोटे, 3 पोटे, 5 पोटे पतोर हे चालतं आहे.
अच्छा, तर त्यांनी ऊसाची रेग मारायसाठी घेतलेलं. आता कसं आहे, त्यांनी थोडंसं काही जुगाड करणार आहे त्याच्यामध्ये. बघूया आता केल्यानंतर आपल्यालाही त्याच्यामध्ये थोडंसं माहिती भेटून जाईल, त्यानंतर तुम्हालाही तो व्हिडिओ पाहायला भेटेल. तर हे रेग मारायसाठी घेतलेलं आहे तर आणि त्यांच्याबरोबरच मित्र सहकारी आले, त्यांचे पाहुणे आहेत, त्यांचं पण नाव जाणून घेऊ आपलं.
गोरख ज्ञानेश्वर मेटकरी, मी वाखरीचं आहे. हां, वाखरीचं आहे, इथलंच
वाखरी घेतलं आहे. ओके, आपलंही सांगा.
विशाल मोहन शिंगटे, करोळे.
करोळे.
हां,
तर हे जे पॉवर वीडर आहे तुम्हाला कशात चालेल असं वाटतं, म्हणजे जास्त करून काय वापर होईल ह्याचा?
आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस मटेरियल टाकतो त्यावेळेस 4-4.5 फुटीपर्यंत सरी ती 3.5पर्यंत ही जे मटेरियल टाकतो ते बुजवलं जातं जास्त जास्त.
बुध म्हणजे तसं तुम्ही ते यंत्र बनवणार आहे.
हां, मटेरियल बुजवल्यानंतर ती जे मटेरियल वर टाकतोय ती खाली जात नाही.
अच्छा, म्हणजे त्याला मुजवल्यानंतर तिथल्या तिथं आपलं मुजून राहतं.
हां, तिथले तिथंच राहतंय, ते तिथले तिथंच राहतंय. जे पाण्यावाटं जे खाली जातं ते जाणार नाही,
बरं, ते आपला त्याचा बेनिफिट आपल्याला मिळणार.
मिळणार त्याचा. हां.
आपल्याला काय वाटतं ह्याच्याबद्दल?
आपण आता हे ह्याला असं जुगाड करणार आहे की जे ऊसाच्या 40 दिवसानंतर जे आपण मटेरियल खत टाकून जे मुजवतो ते हे नवीन जुगाड ह्या पावरेटरला बनवणार आहे.
बरं, नवीन जुगाड ठीक आहे.
हां, नवीन जुगाड करणार. आणि हे रोटावेटर आहे बागेसाठी आपल्याला जर कंटिन्यू वापरता येईल, मोहर काय तण, हां बागेसाठी, पण ते मकाची कांद्याची सरी काढण्यासाठी ते तर तुमचं आहेच, पण आम्ही काय ते 40 दिवसानंतर जे काय लागतं ऊसाला खाद्य ते मुजवण्याकरता आम्ही बनवणार आहे.
बनवल्यानंतर बागेसाठी वगैरे तुम्हाला वापरता येतं. अच्छा, हां, त्यासाठी तुम्ही बनवणार आहे अवजार. तर मित्रांनो, ते तर आपण नंतर त्यांचा व्हिडिओ घेऊन आपण कसं बनवलं आहे काय तो तर आपल्याला पाठवणारच आहे. तत्पूर्वी आपण ह्यांनी 43,000ला मशीन घेतलेलं आहे. तर ह्या 43,000च्या मशीनीबरोबर काय काय भेटलं ह्यांना ते पण आपण जाणून घेऊया, तुम्ही माहिती घ्या. त्याच्यामध्ये हे लाईटवालं मशीन आलेलं आहे, दोरी स्टार्ट आहे, दोरीवरती चालू होतं. पाठीमागं 2 शॉकअप्सर दिलेत, म्हणजे व्हायब्रेशन होऊ नये म्हणून. त्यांनी विचार केला होता की दुसरं घ्यायचं, पण परत त्यांच्या लक्षात आलं की व्हायब्रेशन होणे म्हणून हे त्यांनी चॉईस केलेलं आहे. त्यामध्ये 32 ब्लेडचा ॲडजस्टेबल रोटावेटर आहे. हे ब्लेड जे आहे ते प्युअर पोलादी ब्लेड आहेत, जसं तुम्ही वापराल तशी त्याला धार लागते. आणि याच्यामध्ये एक फन पाळी, आपलं 2 कोळपी, 2 लोखंडी चाकं, रेझर, हे असं पूर्ण किट आपण त्यांना दिलेलं आहे. आज ते इथून घेऊन जाणार आहेत. नाईल वगैरे भरून आपण चालू करून आता देणार आहे.
तर तुम्हालाही अशा प्रकारची जर ऑफर घ्यायची असेल तर नक्की दीपावलीपर्यंत ही ऑफर आहे, तुम्ही घेऊ शकता आणि लिमिटेड स्टॉक ऑफर आहे. हे पूर्ण किट आपल्याला फक्त 43,000ला भेटणार आहे आणि ह्याच्याविषयी अधिकची माहिती पाहिजे असल्यास आम्हाला संपर्क साधू शकता. तत्पूर्वी सर्वांचा आपण धन्यवाद देऊया. धन्यवाद.